आज आपण मांग जातीबद्दल पाहणार आहोत. मांग मातंग हा समाज आदिजांबव ऋषी यांना आपला आदिमूळ पुरुष मानतो, तर ऋषी मातंग हे या जातीचे कुळपुरुष आहेत. मातंग उत्पत्तीची कथा डक्करवार समाज हे सांगतो. हनुमान, बळी, सुग्रीव हे यांचे समाजाचे होते आणि बलशाली राजे होते हे या समाजाकडून आवर्जून सांगितले जाते. मांग किंवा मातंग हा भारतातील अनुसूचित जाती समाविष्ट असलेला हा समाज आहे. हा समाज मुळात क्षत्रिय इक्ष्वाकू आहे, पण या जातीसमूहाला मध्ययुगीन काळात बहिष्कृत मानले गेले आहे. या समूहाची माणसे प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात राहतात. तर दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रात मातंगांची लोकसंख्या सुमारे पंचवीस लाख असावी. मातंग जातीला भारतीय राज्यघटनेने अनुसूचित जातीत समाविष्ट केलेले आहे. भारतातील अकरा राज्यात मातंग समुदायाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट केले आहे. मातंग समाज हा मूळचा रांगडा, आक्रमक तरीही प्रामाणिक तसेच गावाचा संरक्षणकर्ता समाज होता. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या काळात देखील गडांचे घरे, चौकाचे पहारे तसेच काही ठिकाणी किल्लेदारांची व सुभेदारांची जबाबदारीही मातंग समाजाकडे होती. त्या काळात मातंगांच्या शौर्याची काही उदाहरणे सापडतात. यात शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून रायगडावरती तोफ चढवणारे सर्जेराव मांग व बाजी पालसकर या महाराजांच्या शिलेदाराची उमेदी घोडी चोरून विजापूरला भेट देण्यासाठी घेऊन जाणाऱ्या मरकतराव व सोनू दळवीचा कर्दनकाळ ठरवलेले बाजी पालसकरांचे विश्वासू सहकारी जातीने एल्या मांग होते. शिवाजीकालीन बखरीत व पोवाड्यात यांचा उल्लेख आढळतो. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी मातंग, रामोशी या आक्रमक जातींना गुन्हेगार ठरवले. त्यांना गावातून तडीपार केले. त्यांच्यावर खोटे आरोप ठरवले. तेव्हा मातंगांनी इंग्रजांच्या विरोधात गावागावातून संघर्ष केला. मातंग समाजातील लहुजी राघोजी साळवे यांनी आपल्या तालिमेतून कुस्त्यांचे डाव, तलवार चालविणे, लाठ्याकाठ्या चालवणे यांचे प्रशिक्षण देणे अनेक शूरवीर या क्रांतिवीरच्या तालिमातून तयार झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालविलेल्या अस्पृश्यता विरोधी आंदोलनात बहुसंख्य महारांसोबत मातंगांचाही सहभाग होतो.
मातंग हे बारा बलुत्यांपैकी एक समजले जाते. केतकीपासून दोरखंड बनवणे हा मातंगांचा मूळ पारंपरिक व्यवसाय होता. याखेरीज झाडू बनवणे, घराला शुभप्रसंगी बांधायची तोरणे बनवणे हे देखील त्यांचे व्यवसाय होते. पण काळाच्या ओघात हे व्यवसाय बंद पडून मातंगांचे रोजगार रूपांतरित झाले. गावातील शुभप्रसंगी मिरवणुकांमध्ये मातंगांनी हलगी वाजवण्याची प्रथा होती. मातंग म्हणजे गावचे वाजंत्री होते. कुणब्यांघरी दाणं अन मांगाघरी गाणं अशी एक म्हण होती. आज एकविसाव्या शतकात ही हलगींना प्रतिष्ठा मिळाली आहे. मातंग समाज त्यांचा दोरखंड तयार करणे, झाडू तयार करणे इत्यादी परंपरागत व्यवसायापासून अलिप्त होऊन शिक्षणदृष्ट्या अधिक प्रगत होऊ लागला आहे. परंपरागत शेती जमीन असलेली मातंग लोक आपली शेती सांभाळत आहेत. याखेरीज सरकारी, खाजगी नोकऱ्यांमध्ये तसेच उद्योगांकडे मातंग समाज बांधव वाटचाल करू लागला आहे. एकेकाळी रांगडा व बेडर असलेला हा समाज एकविसाव्या शतकात इतर क्षेत्रांमध्ये आपले रांगडेपण सिद्ध करीत आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज हा लोकसंख्येने महारानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. सन दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात मातंगांची लोकसंख्या इतकी वीस लाख तीन हजार नऊशे शहाण्णव होती. मातंग लोक महाराष्ट्रात कोकण वगळता सर्वत्र आढळतात. दोन हजार सतरापर्यंत मांग समुदायाला अकरा भारतीय राज्यांमध्ये अनुसूचित जाती म्हणून घोषित केले गेले होते. आंध्र प्रदेश, छत्तीसगड, दमण आणि दीव, ओडिसा, गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि तेलंगणा या ठिकाणी मातंग समाज दिसतो. मातंग समाज हा पारंपरिकरित्या हिंदू धर्मीय मानला जातो. हिंदू धर्मीय मांग हे अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट आहेत. मांग जातीत पंधरा पोटजाती आहेत. त्या अशा मातंग, मादिग, दानखणी, मांग, उचले, ककरकाढे, खानदेशी, गारुडी, घोडके, डफळे, दखणे, पिंडारी, मदारी, मांगेला, वराडे अशा पोटजाती आहेत. आता आपण ऐकलं मांग जातीबद्दल. माझा चॅनल आवडल्यास so please subscribe, like and share and comments.